पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. नगर शहरातील सारसनगर, विनायकनगर, प्रभाग क्रमांक चौदा मधील महालक्ष्मी रो हाऊसिंग परिसरातील रस्त्याचं काम मागील मे महिन्यापासून रखडलंय. या नागरिकांच्या गैरसोयीबद्दल स्थानिक नागरिकांनी शहर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्याशी संपर्क साधलाय आणि त्यानंतर काळे यांनी तातडीनं त्या ठिकाणी पोहोच होत परिसराची पाहणी केली आहे. तर काळे यांनी यावेळी अनेक गंभीर आरोप केलेत. आतापर्यंत दोन वेळा या कामाचा शुभारंभ महानगरपालिकेचे आयुक्त, शहराचे लोकप्रतिनिधी यांच्या हस्ते झालाय. फोटो सेशन केलं गेलंय, मात्र प्रत्यक्षात कामाला सुरुवात झाली नाही. त्यातच पावसामुळे या रस्त्यावर चिखल झालाय आणि नागरिकांचे अपघात होत आहेत. त्यामुळे नागरिकांची गैरसोय दूर करण्यासाठी तातडीनं या रस्त्याचं काम पूर्ण करा, अन्यथा काँग्रेस पक्षाच्या वतीनं तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल, असा इशारा काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी महानगरपालिकेला दिलाय.
नागरिकांचे फोन आले म्हणून या ठिकाणी आलो होतो. या ठिकाणचा जो रस्ता आहे त्या रस्त्याची जवळपास दोन सव्वा दोन महिन्यापूर्वी खोदाई करण्यात आली होती. निधी मंजुरी जनतेच्या पैशातनं सगळ्या आहे. या ठिकाणी आठ दिवसांपूर्वी या शहराच्या स्थानिक लोकप्रतिनिधी जे आहेत आणि इथले आमदार आहेत या प्रभागातले, स्वतःचा प्रभाग त्यांचा, ते ते इथले नगरसेवक राहिलेली सगळी लोकं, त्यांचे कार्यकर्ते आणि त्याचबरोबर महापालिकेचे आयुक्त आणि अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी याचा शुभारंभ कामाचा झाला होता. बरं, एकदा नाही दोनदा झाला, मात्र प्रत्यक्षात काम सुरू झालेलं नाही. दुसऱ्या बाजूला या ठिकाणी नागरिकांनी आत्ता मला सांगितलं की घसरून लोकं पडले, त्यांचा एकाचा तर उजवा खांदा त्या ठिकाणी निखळला आणि जवळपास वीस बावीस दिवस त्यांना अंथरुणाला खिळून राहावं लागलं. त्यांचं कुटुंब त्या ठिकाणी त्यांच्यावरती अवलंबून आहे, त्यांची अडचण झाली. उद्घाटनाच्या दिवशी चार पाच जण या ठिकाणी पडले, त्याचबरोबर एक जोडपं ते सुद्धा या ठिकाणी अपघातग्रस्त झालं. ही जी गोष्ट की दोन सव्वा दोन महिने त्या ठिकाणी जर पूर्ण होत नसेल तर नागरिकांना त्या ठिकाणी मोठ्या गैरसोयीला सामोरं जावं लागतंय. दुर्दैवानं याच प्रभागामध्ये पा पिण्याच्या पाण्याचा टँकर सुद्धा जो आहे तो लोकांना पुरवावा लाग पुरवावा लागतो. हा सुद्धा त्या ठिकाणी गंभीर विषय आहे. माझं या निमित्तानं महापालिका प्रशासनाला, या प्रभागातनं असणाऱ्या शहराच्या आमदारांना आणि त्यांच्याच असणाऱ्या नगरसेवकांना त्या ठिकाणी जाहीर आवाहन आहे आणि इशारा आहे की तुम्ही हे काम तातडीनं पूर्ण करा. जर तुम्ही हे काम पूर्ण नाही केलं तर निश्चितपणानं त्या ठिकाणी काँग्रेस स्टाईलनं त्याच्याबद्दल कसा आवाज उठवायचा ते आम्हाला माहिती आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की लोक खाजगीत मला अनेक भेटले, माझ्याशी बोलले, मात्र खूप दबावाचं वातावरण या ठिकाणी जाणवत आहे. म्हणजे कोणी जर त्या ठिकाणी काही बोलायला गेलं तर त्या ठिकाणी मग तुझं हे होईल ते होईल अशी भीती जी आहे ती लोकांच्या मनामध्ये आहे.
याच्याबद्दल मी नागरिकांना दोष देणार नाही, परंतु याच्यात काही लोक असे आहेत की जे धाडसानं उभे राहतात, बोलतात सुद्धा. या ठिकाणी माझ्या बाजूला विकास गुंदेचा आहेत, त्यांचं मी खरं तर नागरिक म्हणून कौतुक करतो की त्यांनी या ठिकाणी ती निर्भीडता दाखवली. म्हणजे अख्ख्या या इथल्या दोनशे अडीचशे घरांसाठी ते आज रस्त्यावरती उभे राहिले, स्वतःची त्यांनी पर्वा नाही केली आणि त्यांची सुद्धा भावना स्वच्छ आहे की या इथला रस्ता झाला पाहिजे. मला काही महिला सुद्धा या ठिकाणी आमच्या भगिनी, माता भगिनी भेटल्या, त्यांनी सुद्धा माझ्याकडे खंत व्यक्त केली. ठीक आहे, याच्यात राजकारण वगैरे करण्याचा हा विषय नाही आहे आणि विकास कामात आजपर्यंत कधीही किरण काळेंनी राजकारण केलेलं नाही, या शहरातल्या काँग्रेसने राजकारण केलेलं नाही. मात्र हा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावा, नाहीतर त्या ठिकाणी काँग्रेस स्टाईलने जे करायचंय ते आम्ही करू आणि प्रशासनाला काम करायला, लोकप्रतिनिधींना काम करायला निश्चितपणे भाग पाडू.
यावेळी किरण काळे यांनी फेसबुक लाईव्हद्वारे सदर नागरी प्रश्नाला वाचा फोडली. तर ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष मनोज गुंदेचा, अल्पसंख्याक काँग्रेस शहर जिल्हा अध्यक्ष अनिस चुडीवाला, विकास गुंदेचा यांसह नागरिकांची याप्रसंगी उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.